पालिकेच्या नागरी आरोग्य केंद्रातील सुधारणेसाठी असलेला 1 कोटींचा निधी पडून असल्यानं प्रशासनाच्या कार्यपद्धतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
महापालिकेची नागरी आरोग्य केंद्रे ही नेहमीच चर्चेत असतात, ती तिथल्या गैरसोयींनी आणि समस्यांनी. सुविधांबाबत कायम रुग्ण आणि नातेवाईक यांची ओरड दिसून येते. लोकांची तक्रार वाढली की मग पालिकेकडून काहीतरी उपाययोजना केल्या जातात आणि वेळ मारून नेली जाते. ही अवस्था पाहून काही उद्योगांकडून त्यांच्या फंडातून पालिकेच्या दवाखान्यात झालेल्या सुधारणा आपण पाहतो. यातून नागरी आरोग्य केंद्रांच्या सुधारणेसाठी पालिकेकडं निधी नाही असा कुणाचाही समज होईल, मात्र अशी कोणतीच परिस्थिती नाही. उलट शहरातील नागरी आरोग्य केंद्र सुधारणेसाठी असलेला तब्बल 1 कोटी रुपयांचा निधी पडून असल्याचं, अर्थात ही रक्कम खर्ची न पडल्याची बाब समोर आली आहे. हाती पैसा असताना तो नागरी आरोग्य केंद्रांच्या सुधारणेसाठी खर्च का झाला नाही अशी विचारणा आता होते आहे. पालिकेची शहरात एकूण 15 नागरी आरोग्य केंद्रे आहेत. यासाठी रुग्ण कल्याण समिती देखील अस्तित्वात आहे. अशा व्यवस्था असताना आणि नागरी आरोग्य केंद्रांची आजची अवस्था डोळ्यासमोर असताना याच्या सुधारणेसाठी असणारा 1 कोटीचा निधी पडून राहतो, यावरून प्रशासनाच्या कार्यपद्धतीबाबत आश्चर्य आणि संताप देखील व्यक्त होत आहे. प्रत्येक नागरी आरोग्य केंद्रातील सोयीसुविधांसाठी 5 लाखांप्रमाणे या निधीची तरतूद असताना आणि हा निधी पडून असताना सुधारणेची कामं दुर्लक्षित राहिली, याला जबाबदार कोण असा सवाल निर्माण होतोय.